तर इथे बघू शकता मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यात मी आता शेंगदाणे टाकलेत वाटी भरून. एक वाटी मी शेंगदाणे घेतलेत, तरी मला थोडेसे कमीच वाटतं ते, म्हणून आता मी ह्याच्यात थोडेसे अजून शेंगदाणे टाकून घेणार आहे. आणि ते शेंगदाणे टाकून आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले लाडू म्हणजे असे मऊ होणार नाहीत, म्हणजे असं खुमट वास येणार नाही, म्हणून आपल्याला जास्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण शेंगदाणे भाजेपर्यंत इथं मी गूळ घेतलाय, गूळ आपण कापून घेऊ. तर इथे बघू शकता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. चांगले तीन मिनिटांमध्ये मी शेंगदाणे असे मस्त खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे साईडला काढून गार करून घेऊया. तर इथे बघू शकता गूळसुद्धा आपला बारीक असा कापून झालेला आहे आणि शेंगदाणेसुद्धा मस्त भाजून गार झालेले आहेत. आणि शेंग शेंगदाणे भाजलेत त्याच्या आपल्याला साली काढायची नाही आहेत. तसंच आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे सगळे टाकून आणि गूळ टाकून आपल्याला ते बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तसंच आता इथं मी सगळे शेंगदाणे टाकून घेत आहे. आता त्याच्यातच आपण गूळसुद्धा मिक्स करून घेऊया. आणि आता आपण हे सगळं एकत्र चांगलं मिक्स करून चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जाडसर आवड आवडत असेल तर तुम्ही जाडसर वाटू शकता. मी इथं बारीक वाटून घेत आहे. तर बघू शकता मस्त असं वाटून घेतलेलं आहे, छान असं वाटलेलं आहे. आणि आता आपण हे एका साईडला प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी हे चांगलं प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये थोडीशी जागा करून घेऊया, जेणेकरून आपण जे गरम तूप टाकणार आहोत ते बरोबर मधोमध पडून सगळ्याला लागेल, म्हणून मी इथं थोडीशी मधोमध जागा करून घेतलेली आहे. आणि तूप गरम करून घेतलं होतं, एकच चमचा मी तूप घेतलेलं आहे आणि ते तूप आपण ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया.
तूप टाकायची गरज नाही आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर शक्यतो एकच चमचा टाका. तर मी इथे तूप टाकून झालेलं आहे आणि चांगलं हाताने सुद्धा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं हाताने सुद्धा ते चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याचे मस्त असे लाडू वळून घेऊयात. बघू शकता मस्त असं तूप आपल्या सगळ्या सारणला लागलेलं आहे. आता ह्याचेच मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपण हातावर घेऊन जोर द्यायचा आहे. जेवढा आपण जोरात दाबेल तेवढेच आपले लाडू मस्त असे गोल आणि एकजूट होतात. म्हणून मी व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणेच लाडू करा. तर बघू शकता बघू शकता मस्त असा आपला एक लाडू तयार झालेला आहे. तो साईडला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तसेच आपण सगळे लाडू करून घेऊया. इथं तडक्याच्या याला थोडंसं तूप होतं ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे अजून. तसेच आता इथं सगळे लाडू मी करून घेणार आहे. बघू शकता किती छान असे आपले लाडू तयार होत आहेत.
तर इथे बघू शकता आता आपले लाडू झालेले आहेत. सगळे लाडू मस्तपैकी तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर विसरूच नका. मस्त असे शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत.